सुरजागड येथील जड वाहतुकीविरोधात उलगुलान संघटनेच्या नेतृत्वात सुशी दाबगाव वासियांनी बुधवारी रास्ता रोको आंदोलन केले आहे. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गडचिरोली येथील सुरजागड येथील लोह खनिज उत्पादन करणाऱ्या कंपनीतर्फे मोठ्या प्रमाणात मूल तालुक्यातील सुशी दाबगाव या गावातून दिवस रात्र आयरनची जड वाहतूक सुरू आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असून गावातील शाळा, अंगणवाडी, रुग्णालय व परिसरातील नागरिकांना याच मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत अनेकदा प्रशासनाला निवेदन देऊनही याकडे दुर्लक्ष केल्याने नागरिक संतप्त झाले. दरम्यान बुधवारी उलगुलान संघटनेचे अध्यक्ष राजू झोडे यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी गावातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दरम्यान मूल येथील तहसीलदार, पोलीस प्रशासन व कंपनी प्रशासनाला निवेदन देण्यात आले.
या रोडवरती भरधाव जड वाहतूक चालतो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्याचा डस्ट प्रदूषण आयरन ओर रस्त्यावर पडल्यामुळे प्रदूषणसुद्धा होतो. या रस्त्यावरती शाळा आहे, आश्रमशाळा आहे, बसस्टँड आहे, अंगणवाडी आहे. शाळेत येणाऱ्या जाणाऱ्या मुलांच्या डोळ्यामध्ये आणि श्वासाच्या माध्यमातून हा प्रदूषण जातो, त्यामुळे भविष्यात मोठा आजार होऊ शकतो. म्हणून सातत्याने निवेदन दिले. नंतर आम्ही आज रास्ता रोको केला. आमच्या मागण्या आहे की या रस्त्यावरती सुशी दाबगावला पाच सहा स्पीड ब्रेकर बनवावं, इथे बसस्टँड निवारा बनवावं, सोबतच इथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावं, या रोडवरती पाण्याची टँकर सकाळ संध्याकाळ चालवावी आणि या चौकामध्ये शाळा असल्यामुळे, बसस्टँड असल्यामुळे पंधरा ते वीस पोरं सेक्युरिटी गार्ड म्हणून या गावातले पोरं घ्यावं. या मागण्यांना घेऊन आज आम्ही रास्ता रोको केलो. सोबतच दर दोन महिन्यात इथे आरोग्य शिबिर घेण्यात यावं, जेणेकरून इथल्या गावकऱ्यांचा स्वास्थ्य दुरुस्त राहणार. या मागण्यांना घेऊन आज रास्ता रोको केलं. तहसीलदार साहेब आणि एस डी पी ओ ठाणेदार साहेबांनी आश्वासन दिलं मागण्या पूर्ण होण्याच्या. जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढील दहा दहा दिवसानंतर उग्र आंदोलन करण्यात येणार, असं उलगुलान संघटना आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून आम्ही निवेदन सादर करताना आम्ही अधिकाऱ्यांना दिलं.